आज आपल्या देशात जातीपातीवरून बरेच वाद निर्माण होताना दिसतात. कुणाची जात श्रेष्ठ तर कुणाची कनिष्ठ यावरून सतत वातावरण गढूळ होत असतं. मध्येच आपले हुशार राजकारणी वेगवेगळ्या जातीपातींचा निवडून येण्यासाठी भरपूर उपयोग करून घेताना दिसत आहेत. एकदा का निवडून आल्यानंतर ते परत आपल्याकडे डुंकूनही पाहत नाहीत. तो विषय वेगळाच आहे आणि त्यात त्यांचाही काही दोष नसतो म्हणा, आपणही त्यांना निवडून दिलेलं असतं, त्यात त्यांची काय चूक म्हणावी. सध्या गाजलेले जरांगे पाटलांचे आंदोलन हे मराठा जातीच्या आरक्षणासाठीच होते. त्याआधी अनेक जातींना वेगवेगळे विभागून आरक्षणे दिली गेली आहेत. म्हणून आपापल्या जातीतली लोक आपल्या आरक्षणानुसार शिक्षण नोकऱ्या करत असतात. तर असे हे जात पुराण न संपणारे आहे. पण आम्ही तुम्हाला आज अशा एका गोष्टीविषयी सांगणार आहोत जिथल्या लोकांना जातच नाही. आता तुम्ही म्हणाल काय खेचताय राव, पण भावांनो तुम्ही स्वतः या गावाला जाऊन बघा, मग तुम्हीही म्हणाल आयला हे भन्नाट आहे. नमस्कार, तुम्ही पाहत आहात Bhannat Maharashtra. तर आपण ज्या जात नसलेल्या लोकांच्या गावाविषयी जाणून घेणार आहोत त्या गावचे नाव आहे मंगरूळ दस्तगीर. या गावातील लोकांनी म्हणे गणपती महाराज बबुतकर यांच्या सांगण्यावरून आपली जात सोडलेली आहे आणि गेली शंभर वर्षे ही लोक जात नसलेली आहेत, म्हणजे अजात जगत आहेत. मागील शंभर वर्ष तरी त्यांना जातीची गरज पडलेली नाही, पण सध्या चित्र वेगळे आहे. आता त्यांना आपली जात परत हवी आहे आणि याला कारण आहे नोकरी आणि शिक्षणामधील आरक्षण. शंभर वर्षापूर्वी जात सोडलेल्या लोकांना आताच्या आधुनिक जगात आपली जात शोधावी लागते. त्याबद्दल तिथले ग्रामस्थ म्हणतात, आमच्या आजोबांनी पंजोबांनी जात सोडायला लावली, त्यांचं ऐकून हजारो लोकांनी जाती सोडल्या आणि अजात झालो. पण आज आम्हाला पुन्हा शंभर वर्षापूर्वीची जात शोधावी लागते. पंजोबांचा विचार डोंगराएवढा आहे, पण व्यवस्थेनं आम्हाला पुन्हा जातीकडे वळवलंय. शिक्षण आणि नोकरीसाठी पुन्हा जात शोधावी लागणं म्हणजे दुर्दैवच म्हणावं लागेल. या ग्रामस्थांचे आजोबा म्हणजे गणपती महाराज होय. जातीपाती सोडून आपण माणूस म्हणून जगलो पाहिजे असा संदेश गणपती महाराजांनी दिला. ज्याचा बाप अजात त्या लेकरा जात कोठून आली जगात गण्या म्हणे, असं म्हणत गणपती महाराजांनी शंभर वर्षापूर्वी विदर्भाच्या भूमीवरून जाती व्यवस्थेविरोधात क्रांतिकारी एल्गार पुकारला आणि पन्नास हजाराहून अधिक अनुयायांना जात सोडायला लावून अजात केले. मात्र हे क्रांतिकारी पाऊल सहज सोपं नव्हतं. यासाठी त्यांना जीवघेणे हल्ले सहन करावे लागले, बहिष्कृत व्हावं लागलं, कोर्ट कचेऱ्यांच्या फेऱ्या माराव्या लागल्या. मात्र ते डगमगले नाहीत. जाती अंतासाठी त्यांनी तेही सहन केलं.
गणपती महाराजांची तिसरी आणि चौथी पिढी अजूनही अमरावती जिल्ह्यातील मंगरूळ दस्तगीर येथे राहते. गणपती महाराजांचं मूळ नाव हरी विठोबा बबुतकर. वर्ध्याच्या आर्वीतील कचनूर गावी दोन सप्टेंबर अठराशे पंच्याऐंशी साली त्यांचा जन्म झाला. गणपती महाराज सात वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचे निधन झालं. त्यानंतर आई त्यांना अमरावतीतील मंगरूळ दस्तगीर येथे घेऊन आली. या काळात विदर्भात संत केजाजी महाराजांचं कार्य सुरू होतं. ते वारकरी परंपरेशी जोडले गेले होते. केजाजी महाराजांजवळ जातीभेदाला स्थान नव्हतं. या केजाजी महाराजांच्या सहवासात गणपती महाराज आले. त्यांचं शिष्यत्व पत्कारलं. गणपती महाराजांच्या पुढील वाटचालीवर केजाजी महाराजांचा प्रभाव दिसून आला. कीर्तन प्रवचन करत भ्रमंती करत असताना गणपती महाराजांना जाती व्यवस्थेचं विद्रूप रूप आणि अनिष्ट प्रथा दिसून आल्या. याच दरम्यान त्यांनी जातीपाती मोडण्याचा संकल्प केला आणि क्रांतिकारी कार्यास सुरुवात केली. अठराशे सत्याऐंशी ते एकोणीसशे पंचेचाळीस असा जवळपास अठ्ठावन्न वर्षांचा गणपती महाराजांचा जीवनकाळ. यातील पहिली दहा ते पंधरा वर्षे वगळल्यास पुढे ते एकोणीसशे चाळीस पर्यंत ते जातीभेद मोडून काढण्यासाठी कार्यरत राहिले. जवळजवळ साठ हजाराहून अधिक शिष्यांना त्यांनी जाती सोडून अजात होण्यास प्रवृत्त केलं. असंच कीर्तनासाठी एकदा अचलपूरला गेले असता त्यांनी पटवी जातीच्या विधवा महिलेशी विवाह केला. या महिलेला सात वर्षाचा मुलगा होता. विधवा विवाहाचं समर्थन महाराजांनी स्वकृतीतून केलं. त्यांच्या या कृतीचा विरोध सुरू झाला, मात्र ते डगमगले नाहीत. अनिष्ट रूढींना विरोध करतानाच गणपती महाराजांनी मुळावरच घाव घातला. आपल्या अनुयायांना जाती सोडायला सांगितल्या. यासाठी त्यांनी काही कार्यक्रमांची सुरुवात केली. स्त्रियांनी शिक्षण घेतलंच पाहिजे, मंगळसूत्र घातलंच पाहिजे असं नाही, अशा अनेक काळाच्या पुढच्या भूमिका गणपती महाराजांनी मांडल्या. अजात परंपरा मांडणाऱ्या आणि गणपती महाराजांनी सांगितलेला संदेश पाळणाऱ्या लोकांची संख्या कमी झाली असली तरी आजही काही जण चिकाटीनं विचार पुढे नेत आहेत. गणपती महाराजांच्या या कार्याचं डॉक्टर पंजाबराव देशमुख, कोल्हापूरचे राजे छत्रपती राजाराम महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कौतुक केलं होतं. जातीभेद संपवण्यासाठी गणपती महाराजांनी केलेल्या कार्यामुळे नागपूरचे रघुजीराजे भोसले यांनी गणपती महाराजांचा सुवर्णजडित अंगरखा, मुकुट आणि पंचा देऊन सन्मान केला होता. शंभर वर्षापूर्वी इतके क्रांतिकारी विचार मांडणाऱ्या गणपती महाराजांना विरोध झालाच नाही असं नाही. अनेकदा तर जीवघेणे हल्लेही झाले. गणपती महाराजांचे नातू श्याम महाराज बभूतकर सांगतात की पुढे एकोणीसशे चाळीस नंतर गणपती महाराज काहीसे अज्ञातवासात गेले. ते सार्वजनिक जीवनापासून दूर गेले. तसेच त्यांना शारीरिक आजारांचे त्रासही सुरू झाले आणि यातच एकोणीसशे पंचेचाळीस साली गणपती महाराजांचं मंगरूळ दस्तगीरमध्ये निधन झालं. गणपती महाराजांचे नातू पणतू आजही मंगरूळ दस्तगीर गावी राहतात. इथं गणपती महाराजांची समाधी मंदिर आहे.
ज्याला कचेरी असं म्हटलं जातं. या ठिकाणी विठ्ठल मंदिरही आहे, जे त्यांचं राहतं घर आहे. त्यांची जपणूक बबुतकर आणि निमकर कुटुंबीय तसंच अजात परंपरा मानणारे लोक करतायत. मात्र मूळ प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे गणपती महाराजांनी सांगितलेल्या विचारांचं काय? कारण शंभर वर्षापूर्वी जात सोडून हे सगळे अजात झाले खरे, पण मात्र आता आपली व्यवस्था त्यांना पुन्हा जात शोधायला भाग पाडते. एकोणीसशे नव्वद पंच्याण्णव नंतर कास्ट व्हॅलिडिटीला महत्त्व प्राप्त झालं आणि नोकरी शिक्षणामध्ये जातीला महत्त्व आलं. पर्यायानं अजात झालेले अनेक जण मूळ जातीकडे वळू लागले. पण मित्रांनो, आज काहीही असो, एवढे वर्षे अजात म्हणून जगणाऱ्या लोकांच्या गावाविषयी जाणून घेताना एकच प्रतिक्रिया उमटते, आयला हे भन्नाट आहे. तर असं हे महाराष्ट्रातील भन्नाट गाव. तुम्हालाही आपल्या महाराष्ट्रातील अशीच भन्नाट गोष्ट माहिती असल्यास आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा. पाहत रहा Bhannat Maharashtra. Bhannat Maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.